हिंगणी येथील शासकीय विहीर झाली गायब, ग्रामपंचायत प्रशासनाचा अजब गजब प्रकार. सामाजिक कार्यकर्ते यांचे जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यातील hingni grampanchyt येथील विचित्र प्रकार घडला. सामाजिक कार्यकर्ते श्याम हरणे यांनी याबाबत विभागीय आयुक्त तसेच जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे तक्रार केली आहे. हिंगणी येथील शासकीय विहीर वार्ड नंबर दोन मधील गावठाण नमुना आठ वर असलेली विहीर जेसीबीने बुजवली आहे असे येथील लोकांचे म्हणणे. या विहिरीचे पाणी जनावरांना व गावातील लोक या पाण्याचा उपयोग करीत असे. गट विकास अधिकारी पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, जिल्हाधिकारी साहेब अमरावती, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती, तहसीलदार अंजनगाव सुर्जी, पोलीस स्टेशन रहिमापूर चिंचोली त्यांच्याकडे तक्रारी दाखल आहेत. नागरिकांचा आरोप आहे की सरपंच व सचिव यांनी पदाचा दुरुपयोग करू करून जनतेची दिशाभूल करून सरपंच व सचिव यांनी मनमानी कारभार करून जेसीबीच्या सहाय्याने दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी विहीर बुजवण्यात आली. दोषीविरुद्ध कारवाई न झाल्यास गावात तीव्र स्वरूपाचे जनता आंदोलन करणार आहे. जन.